अरे सहा गाड्या लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय. इकडे
सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच आम्ही सम्राट केसरीचं नियोजन केलेलं आहे आणि हजारोच्या संख्येनं सकाळपासूनच इथं गर्दी जमलेली आहे. शेकडो बैलगाड्या इथं उपस्थित झालेल्या आहेत. लोकांचा उत्साह बघितला तर अमाप आहे आणि अतिशय चांगलं संयोजन आमच्या मित्र परिवारानं इथे केलेलं आहे.
सुंदर अशा गाड्या पळताय. इकडे
सम्राट केसरी 2024 आज आमच्या या नागभूमीमध्ये 32 शिराळामध्ये मोठ्या उत्साहात पार पडतायत. खरं तर ज्यावेळीपासून या बैलगाडा स्पर्धांवर बंदी घातली होती आणि त्याच्यानंतर ही बंदी उठल्यानंतर प्रथमच 32 शिराळाच्या लोकांची पूर्वीपासून मागणी होती की अशा पद्धतीची बैलगाडा स्पर्धा हे आपण आयोजित करा अशी पूर्वीपासूनची मागणी होती आणि म्हणून आज या ठिकाणी केदार नलवडे व मित्र परिवार यांच्या वतीनं हा सम्राट केसरी बैलगाड्यांचा स्पर्धा या मोठ्या प्रमाणात पार पडतायत. आपण आज बघितलं, बरेच वर्षानंतर ह्या शिराळामध्ये अशा पद्धतीची स्पर्धा पार पडते, त्यामुळे लोकांच्यात उत्साह आहे. शेकडो बैलगाडा या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत आणि आपण पाठीमागं बघितलं तर फार उत्साहाने लोक हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केदार नलवडे मित्र परिवार यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
सुंदर गाड्या पळताय.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.